राज्यातील दुर्गम आणि आदिवासी भागातील आरोग्य सेवा सक्षमीकरणासाठी यापुढे आरोग्य विभागातील नवीन पदभरती करताना आणि सेवांतर्गत पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्रथम आदिवासी भागात नियुक्ती देण्यात येऊन रिक्त पदे भरण्यात येतील, त्यानंतरच बिगर आदिवासी भागातील पदे भरण्यात येतील, अशी माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. गेल्या वर्षभरात आरोग्यमंत्र्यांनी राज्यातील आदिवासी आणि दुर्गम जिल्ह्यातील आरोग्य संस्थांना भेटी देऊन प्रत्यक्ष कामकाजाचा आढावा घेतल्यानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यामुळे आदिवासी भागातील वैद्यकीय सुविधांचा दर्जा सुधारण्यास मदत होणार आहे. सोयीसुविधांच्या अभावामुळे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी उपलब्ध होत नसल्यामुळे आदिवासी भागामध्ये अनेक पदं रिक्त राहत असतात. मात्र बिगर आदिवासी भागात सेवा दिलेल्या आरोग्य अधिकाऱ्यांना यापुढे आदिवासी दुर्गम भागात सेवा द्यावी लागणार आहे. आदिवासी भागात नियुक्त वैद्यकीय अधिकाऱ्यांना 3 वर्षानंतर बदलीसाठी विनंती करता येईल. मात्र त्यांच्या जागी दुसरा वैद्यकीय अधिकारी हजर झाल्यानंतरच त्यांना कार्यमुक्त करण्यात येईल. त्यामुळे आदिवासी दुर्गम भागात तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता भासणार नाही. एसटीच्या